Welcome to my mini blog. तर बघा, मी आज माझ्या आत्याकडे आली आहे गणपतीच्या प्रोग्रामसाठी. बघा, माझ्या ताईने किती मस्त छान भोजनाचं ताट पाडलेलं आहे बाप्पासाठी. मस्त बघा, किती छान दिसत आहे गणपती बाप्पा. आणि मस्त ताईनं हराईचा हार बी केला दुर्व्याचा, छान छान दिसत आहे. बघा, गणपती बाप्पाचे फेवरेट मोदक आणि सिद्धीनं बनवलेला आहे छान गणपती बाप्पा, तिच्या हाताने बनवला होता. मूषक महाराज.
चतुर्भुज दस भुजाती शोभे, स्वामी दस भुजाती शोभे.
आरती चालू होती. मस्त. आरती केली सगळ्यांनी.
तीनों रूप निरखता तीनों.
बघा, मग विसर्जनाची तयारी चालू होती. सगळे आपल्या आपल्या कामामध्ये होते आणि पूजा वगैरे करत होते. मस्त. बघा गणपती बाप्पा. आणि मग विसर्जनाची तयारी चालू होती बाहेर. ढोल वगैरे आले होते. बघा, गणपती बाप्पा चालले आपल्या बाप्पाजवळ घेऊन. बघा, गणपती बाप्पा मोरया. चमकदार मस्त एकदम. सर्व लोक होते गणपती बाप्पाच्या. मुलगा डान्सच करायला चालू झाला. डान्सिंग करत आहे दुसऱ्या. मस्त डान्स आहे. आणि डान्स करत आहे. कठीण डान्स करत आहे. बहिणी होती डान्स करत. फुगडी चालू झाली बघा दोघींची. आमचा गरबा चालू झाला बघा, बहीण गरबा केला. माझी गरबा लावा म्हणून गरबा लावला होता. मस्त पांगुरा फुलबागाचे पांगुरा. बघा, मस्त नाचून राहिला. डान्स करत आहे.